सायली मला एक तुला बोलायचं तुला तर माहिती मी तुझ्या मी ना तुला सांगून दमले किती वेळा सांगू तेच मला नाही आवडत तू हा तरी मग फक्त एकदा हा मन घुमेंगे फिलेंगे आईस करेंगे नाचेंगे फिलेंगे गोळी अरे मला नाही आवडत तू लहानगड ठेवीन तुला फक्त हा मन केलं राणी तुझ्याकड ठेव माझ्याकडे नाही ना लहानगत त्यामध्ये तू आले तुला सांग की तुला कळत नाही का मला नाही बोलायचं सांग ना हा की तू काय बोलू नको तू तिकड तिथं बस माझ्यापासून इतके काय कुणी बघितलं ना तर फुल तू तिकडे ना काय अरे तू तिथे ना काय नाही होत ना कुणी बघितलं ना उगीच होईल ए तू तिथे ना अरे बस पण येत नाहीये कुठली गाडी पण येत नाहीये फाटन नाही तुटन फुलन नाही ते एकदा फायनल पाटावणार म्हणजे पाटावणार हिरत तुझ्या मागे येऊन तु कोण चालत हा का नाही सांग की तू माझ्या माग येऊ नका का नाही येऊ मला आवडती मनापासून मी तुझ्या माग चालू हा का नाही सांग पिल्लो समोरून बाई बाया ते बघतील तिकडून काय होतंय तो बायांनी बघितले त्यांना नाही माहिती तुला कळत नाही

जा काय तू नाही जाऊ सांग तू राहा माझ्यापासून इकडे लांब राहा तुला नीट सांगितलं द्यायला कळत नाही का नीट म्हणजे मला काय सांगायचं नाही एकदा हा म्हण आपण तू मन चिंट्या गाडीत जाऊ मी ना माझ्या बापाला न सांगितलं आणि तिथून पण ना काय झालं पोलीस स्टेशन जाईल मी जा त्या अवधीची सोल हा का नाही सांग ए तुला एकदा बोलायला कळत नाही का तुझी जास्तीची अक्कल पाजू नको एकदा हा मन तुला गाडीत नाही नेली तिथून तू मन तिथल्या गाडी लोकांना काढी लाव माझे इथे येऊ नको मी ना पोलीस स्टेशन खरंच जाईल अले कोणाला मी नाही तू असलं प्रेम करतो का हात बी धरू मी खरं प्रेम खेळतोय म्हणून ना तुला ना एकदा हा मन तू मन चिंत्या गाडी थेंडी तुला तुला मी तेच सांगते धावळा तुला आणि तुझ्या गाडीला दोघींना काढी लाव माझ्या इथे येऊ नकोस तुला ना डोकं नाचा भागच नाही वाटत हे असलं प्रेम करतो का तू धावळ यायचं पोरींच्या मागे त्यांना त्रास द्यायचा त्यांचा हात धरायचा प्रेम करतो तुझ्या मी चार लोक काय बोलतात त्याचा विचार करतो का तू कधी काय काय बोलतात माहिती तुझी काय ना तू काय ना मला माहितीये आज माझ्या मागे फिरते उद्या दहा पोरींच्या मागे फिरशील तसला माणूस नाही काय मी काय मी तुझे जे सगळं आहे ना सगळं माझ्या कानावर ते सगळं मला माहितीये काय आलंय काय आलं नको सांगाल की तिथून बोल मी तुझ्या खरं प्रेम करतो म्हणून मी तुझ्या मागे तू तु। तु ना तू हा येऊल सांग लांबून बोल जे हा काना येऊ लस सांग जात आला ऐकू मी आहे ना ला ला तू आहे ना किती गुण उधळतो ना सगळे मला आहेत सगळे मला लोक काय काय उधळ किती पोरींच्या मागा मागे फिरतो ना सगळं माहिती हिचा फोन आला हिला पिल्लू बोल तिला बाबू बोल सगळं माहितीये आपण नाही आपण खेम केलं तर तुझे सगळं सब... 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 माहिती तुझं असला माणूस आहे का नाही आहे सगळं माहिती बाकी गेले उलटत मला नाही फलक फलक चल आपण जाऊ आणि नको हा चोडा नाही शकत पिल्लू <laughs> जाऊ दे बाबा जातो विचार कर माझा जा विचार कर फक्त लातचा नाही तर दिवसा एकदा जातो बाबा जाऊ दे काही माझं एकदा विचार कर की माझा फेमस आहे असं क तू अगं लातचा नाही तर दिवसा माझा विचार काना खाली दिनाय का तुझ्या नाही तू पिल्ल आज खर पेम आहे तुझ्या इथून निघ तू इथून निघ तू निघ दगडं टाकू डोक्यात खर पेम आहे माझं तुझं टाकू दग डोक्यात निघ इथून लवकर निघतो का विचार कर अ लय वाचलो का लयच पेटलेली ती लागवलेले जगलीच उचलत होती खतर बोल असलं नाही तुला माहिती का तो सूरज लागलाय माझ्या माग माग आला किती वेळ त्याला सांगितलं मला नाही आवडत तू नाही आवडत तरी माझ्या माग माग येतो त्रास देतो आज तुला माहिती त्याने काय केलं सायकल आडवी घातली आणि हात धरला माझा कशी जाऊ मी आता इथून पुढे तासायला चल त्याच्या अन्नाकड चल वाजवायची होती रस्त्यात आडवी इतकं मध्ये सुरजने असं काय करायचंय सांगता येत नाही त्याला काय केलं तिने सांग रे अख्या रस्त्याने माझ्या माग माग आलाय हो सायकल आडवी घालतो काय हात धरतो काय काय आज का तुम्हाला माहित नाही काय आता काय माहिती तिथे वाजू लोक मी होतो म्हणून आलो तुमच्यापर्यंत बाकीच्यांनी कान पाडले होते मला वाजवा लागेल ना पुरे अशा शाळेत जातात कॉलेजला जातात त्यांना जर असं रस्त्यात मध्ये आडून जर काही बोलायला लागला तर कसं त्यांनी जायचं बरं बरं ते आता लावला तिकडे फिका आणायला त्याला विचारतो कॉलेजला तू काय नेमकं करतो आता आम्ही तर परवून आणि पिकलोत हे कर करू काम कर करून कर, हे कॉलेज जाऊन जर अशी नाटकं करत असतात त्याला जाऊन काहीतरी चोपतोच चांगला विटून आणतो बघा लक्ष द्या जरा पोराकडे आता जग निघतोच बघू दे काय करतोय पुढे गेलं नाही आता মূল্য उठून मी सांगतो काय सांगतो सांग, सांग ती पूर्वी माझ्या घरात का म्हणलं तू कुठं काय म्हणलं मला आवले तुझे विचार करते काय म्हणलो ठोक मी टाकू टाकू तू दोन चार, चार। का बसला बोल समान सांगतो तुम सांग मग काय तुमच्या वाईत आल्या आम्ही काय तस तुम्ही तसंच केलं का आम्हाला पटवाय लागतात पटवा लागतात तू घरी सिनेमा सांगायचं विचार राहतो परत परत पटवतो का तिकडे लोकांच मला नाही तुमचं काय तुम्ही त्या वायत असत तर तुम्ही ती केलं असतं नीट तू सुदृढ आता चांगलं बोलतो मुलगी माझ्या गावती ती तुझ्या गावती आहे मला विचारा कुठे आलती ती काय बी नका म्हणून मला ते आवडते बघितलं बघितलं की असलं

चुकलं माझं परत मी तुला कधीच आहे बघून लाव दे नाटक करतो काय आणि परत सगळ जातोय